हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत जन्माष्टमी स्पेशल विस्मरणात गेलेला हा एक पदार्थ, तो म्हणजे गोविंद लाडू. मस्त अशी झटपट होणारी रेसिपी आहे नेहमीप्रमाणेच आणि एक पारंपरिक रेसिपी आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आपल्या अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. मस्त अशी ही रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. याला कोणताही पाक बनवण्याची आपल्याला गरज लागत नाही, साखरेचा किंवा मग गुळाचा. जास्त तूप न वापरताही आपली रेसिपी झटपट अशी तयार होते. आणि याचं नाव आहे गोविंद लाडू किंवा मग याला सुदामा लाडू असं सुद्धा बोलतात. तर मग चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. झटपट होणारी रेसिपी आहे. त्याआधी आपल्या रेसिपीला काय साहित्य लागते हे पाहून घेऊया. तर मी इथे घेतलेले आहेत 2 कप पोहे. जे आपण कांदा पोहे बनवतो ना तेच पोहे घेतलेले आहेत, जाड पोहे. तर आता ज्या कपाने आपण पोहे मोजून घेतले त्याच कपाने आपल्याला 1 वाटी गूळ घ्यायचा आहे, 1 वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत, अर्धी वाटी खोबरं खिसलेलं आणि सुकं खोबरं आहे हे. तर त्यासाठी थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा खसखस, जायफळ आणि इलायची. आता यामध्ये आपल्याला तूप देखील लागणार आहे. तर मग चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मग रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी अगोदरच गॅसवरती कढई ठेवलेली होती गरम करत, त्यामध्ये आता आपल्याला 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. या रेसिपीला जास्त तूप लागत नाही. आता इथे आपल्याला फक्त 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि जे आपण पोहे ठेवलेले होते ते सुद्धा यामध्ये टाकून चांगलं असं आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. म्हणजे कसे तर ते चांगले असे कडक होतात, त्यांचा आकार सुद्धा आकसून येतो. तर तसे आपल्याला हे पोहे चांगले असे भाजून घ्यायचे आहेत या तुपामध्ये. तर मग बघू शकताय 2-3 मिनिटांनंतर मस्त असे हे पोहे भाजून झालेले आहेत. अजिबातही करपू द्यायचे नाही आहेत पोहे, त्यासाठी आपल्याला सारखं सारखं परतत राहायचं आहे. आता इथे पोहे चांगले कडक झालेले आहेत आणि त्याचा आकार सुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ते पोहे काढून घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आपण इथे घेतलेले आहे 1 वाटी शेंगदाणे, 2 वाटी पोहे, 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा चांगले असे मंद गॅसवरती आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यांना देखील आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. ज्यामध्ये पोहे टाकले त्यामध्ये नाही, वेगळ्या प्लेटमध्ये आपल्याला हे शेंगदाणे काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये पुन्हा आपण 1 चमचा तूप टाकणार आहोत आणि जे ड्रायफ्रूट ठेवलेले होते त्या तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. साधारण 2-3 सेकंद परतून झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे खोबरं. खोबरंसुद्धा आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर मग बघा इथे मी ड्रायफ्रूट परतून घेतलेलं आहे आणि जे आपण खोबरं ठेवलेलं होतं अर्धी वाटी ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. खोबरं थोडंफार असं परतून झालं एक 10-1 सेकंद की त्यामध्ये आपल्याला जे तीळ ठेवलेले होते ते सुद्धा टाकून घ्यायचे आहे आणि खसखस ठेवलेली होती ती सुद्धा यामध्ये आपल्याला टाकून चांगली अशी भाजून घ्यायची आहे. खोबऱ्याचा रंग थोडाफार असा गोल्डन रंग झाल्याच्या नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला ही कढई साईडला ठेवून ठेवायची आहे. जे आपण प्लेटमध्ये पोहे काढून घेतलेले होते ते चांगले असे थंड झालेले आहेत आता पोहे, त्यांना आता आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आता हे आपल्या गॅसचं काम पूर्ण झालेलं आहे, आता आपल्याला गॅसची गरज लागणार नाहीये. तर आता जे पोहे होते ते मिक्सरमधून मी फिरवून चांगली अशी पूड करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकताय व्यवस्थित अशी पूड करून घ्यायची आहे. आता त्याला सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. म्हणजेच आपल्याला जे दुसरी जिन्नस आहेत मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे ते सुद्धा आपल्याला फिरवून घेता येतील. तर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जे शेंगदाणे ठेवलेले होते ते टाकून घ्यायचे आहेत. आता इथे माझ्याकडे आहे मिक्सरचं भांडं छोटं, म्हणून मी इथे अर्धे शेंगदाणे टाकलेले आहेत आणि त्याला मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. आता याच भांड्यामध्ये आपल्याला जो सुकामेवा भाजून ठेवलेला होता म्हणजे खोबरं, तीळ, खसखस आणि ड्रायफ्रूटचा जो तो सुद्धा टाकायचा आहे, तो सुद्धा आपल्याला अर्धा टाकून मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे. त्याला सुद्धा मी मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला अर्धा गूळ देखील टाकायचा आहे. अर्धा टाकायचा आहे कारण बाकीचे जे जिन्नस आहेत ते सुद्धा आपण अर्धे अर्धे टाकलेले आहेत, म्हणून आपल्याला अर्धा इथे गूळ टाकून घ्यायचा आहे. त्याला सुद्धा चांगलं असं आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी मिक्सरमधून हे सर्व साहित्य होतं, गूळ, सुकामेवा आणि शेंगदाणे हे मी फिरवून घेतलेलं आहे. आणि ते आपण जे पोह्यांची पूड करून एका प्लेटमध्ये ठेवलेली त्याच प्लेटमध्ये आपल्याला हे सुद्धा मिश्रण आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर याच प्रकारे आपण जे बाकीचं जे अर्धं राहिलेलं होतं शेंगदाणे, सुकामेवा आणि गूळ त्याचं सुद्धा मी मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे लाडू करायचे आहेत. त्यापूर्वी आपल्याला यामध्ये टाक आहे 1-1.5 चमचा तूप. आता तुम्ही बघू शकता अगोदर आपण 2 चमचे तूप, त्यानंतर 1 चमचा आणि इथे 1-1.5 चमचा असं आपल्याला 3-3.5 चमचे फक्त तूप लागते. आता यामध्ये आपण टाकूया इलायची पावडर आणि यामध्ये आहे गूळ. तर गूळ आहे बोलल्यावर जायफळ तर आलंच पाहिजे. जायफळ सुद्धा थोडंसं चिमटीभरसं आपण यामध्ये खिसून घेऊया. त्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य आहे ते चांगलं असं एकजीव करायचं आहे. म्हणजे जे पोह्यांची पूड करून ठेवलेली आणि जे शेंगदाण्याचं वगैरे आपण मिश्रण करून ठेवलेलं होतं ते चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला हे लाडू बनवण्याची सुरुवात करून घ्यायची आहे. तर मग व्हिडिओमध्ये बघू शकताय झटपट असे लाडू वळले जात आहेत आणि अजिबातही तुटत नाहीयेत. बघू शकताय व्हिडिओमध्ये किती मस्त असा हा लाडू वळून तयार झालेला आहे. याचप्रमाणे आपण बाकीचे सुद्धा लाडू बनवणार आहोत आणि जे आपलं मिश्रण आहे ते योग्य प्रमाणामध्ये झालेलं आहे. म्हणजे जो आपण गूळ आणि तूप घेतलेला होतं ते सुद्धा योग्य आहे, म्हणजे परफेक्ट प्रमाण आहे याचं आणि व्यवस्थित असे लाडू वळले जात आहेत. तर मग बघू शकताय तुम्ही की आपण ह्या मिश्रणामध्ये कोणताही पाक बनवलेला नाहीये, साखरेचा किंवा मग गुळाचा किंवा मग एक्स्ट्राचं किंवा जास्तीचं तूप देखील वापरलेलं नाही. फक्त 3 चमचे तुपामध्ये हे आपले लाडू वळून तयार झालेले आहेत. तर बघा किती मस्त असे हे गोविंद किंवा मग सुदामा लाडू तयार झालेले आहेत. तर मग ह्या श्रीकृष्ण जन्माष्टमीला हे गोविंद किंवा मग सुदामाचे लाडू बनवून बघा आणि ही जर व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर मग तुम्ही बघू शकता मस्त असे मऊ लुसलुशीत असे आपले लाडू तयार झालेले आहेत आणि अजिबातही वळताना प्रॉब्लेमसुद्धा आलेला नाहीये. त्याचबरोबर जी आपले गोकुलाष्टमीला नैवेद्य दाखवला जातो गोपाळकाळाची रेसिपी ही सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर तिथं जाऊन एकदा नक्की चेक करा. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशा पारंपरिक झणझणीत चमचमीत व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही पाहू शकता. आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय.